नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे सोने आणि चांदीचे ताजे भाव. सध्या बाजारात मोठी हालचाल सुरू आहे. विशेषतः चांदीच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी चांदीचा भाव प्रति किलो नऊ हजार तीनशे तेवीस रुपयेने वाढून दोन लाख तेहतीस हजार तीनशे एकसष्ट रुपयेवर पोहोचला आहे. हा दर आजचा उच्चांक मानला जातो, तर नीचांकी दर दोन लाख एकतीस हजार एकशे रुपये होता. चांदीच्या दरात इतकी मोठी वाढ अनेक गुंतवणूकदारांचे लक्ष वेधून घेत आहे. सोन्याच्या दरातही वाढ दिसून आली आहे. एम सी एक्स एक्सचेंजवर सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी दहा ग्रॅम सोन्याचा भाव एक लाख पस्तीस हजार सातशे सत्याऐंशी रुपये होता. हा दर कालच्या तुलनेत आठशे अठ्ठावीस रुपयेने वाढलेला आहे. आजचा नीचांक एक लाख पस्तीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये आणि उच्चांक एक लाख छत्तीस हजार चौवेचाळीस रुपये इतका आहे. चला, आता पाहूया तुमच्या शहरात सोना चांदीचे दर काय आहेत. मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, नाशिक, कल्याण सर्व ठिकाणी सोनं एक लाख छत्तीस हजार चारशे रुपये आणि चांदी दोन लाख छत्तीस हजार तीस रुपये. नवी दिल्ली, सोनं एक लाख छत्तीस हजार एकशे साठ रुपये आणि चांदी दोन लाख छत्तीस हजार दोनशे वीस रुपये. तर मंडळी, हे होते आजचे ताजे दर. तुम्ही सोनं चांदी खरेदीचा विचार करत असाल तर बाजाराची दिशा समजूनच निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.